आज आपण बघितलं या आडाचीवाडी या गावामध्ये जे काही विकास कामं झालेले आहेत, त्याच्यामध्ये रस्त्याचं काम असेल, गार्डन असेल किंवा स्मशानभूमी असेल, इथल्या नागरिकांनी सांगितलं की या गावातील सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन या प्रकारची ही सगळं कामं केलेली आहेत. तर यामध्ये महिलांचा किती सहभाग आहे हे आपण प्रत्यक्ष महिलांकडनं जाणून घेऊया. आपलं नाव काय?
उज्ज्वला प्रशांत पवार.
उज्ज्वला पवार. आपल्या गावामध्ये जी कामं झालेली आहेत त्याच्यामध्ये तुमच्या महिलांचा काय सहभाग आहे?
आमच्या महिलांचा भरपूर सहभाग आहे. म्हणजे स्वच्छतेसाठी महिला झाडून वगैरे काढतात. परत ना अशी वेगवेगळी जर कामं आली तर त्याच्यात सहभाग घेतात. आणि आमच्या गावाची आता प्रगती झाली आहे, त्यामुळं बायकांना पण खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं. आणि असं वाटतं अजूनही आमच्या गावची अशीच प्रगती व्हावी. आणि आमच्या गावामध्ये आता नवीनच कुंदाऱ्या धरणाचं काम झालं, त्याचं पिचिंगचं काम झालं. त्या धरणामुळं आमच्या विहिरींना पण भरपूर फायदा झालेला आहे. आणि मग आम्ही अजूनही प्रतिक्रिया जी केली, निर्माण केली की अजून कामे आणा, आम्ही अजून सहकार्य करू. आणि आजच आम्ही आता आमच्या वाडीमध्ये वृक्षारोपणाची, रस्त्याला वृक्षारोपणाची कामं केली आहेत. नारळ, आंबे आणि जांभळ अशा प्रकारची झाडं लावलेत, जेणेकरून आमच्या वाडीला म्हणजे आमच्या गावाला लहान मुलांना, मोठ्या माणसांना ऑक्सिजन भरपूर मिळेल आणि पाऊसही भरपूर पडेल. आणि पाऊस पडल्यानंतर ना आमच्या वाडीचे म्हणजे प्रगतीच होणार आहे. त्यामुळे खूप छान वाटतं आमच्या वाडीत असं चित्र वगैरे पण आहेत.
म्हणजे ज्याप्रमाणे इथं पुरुष मंडळी ज्याप्रमाणे सहभाग घेत असते त्याप्रमाणे महिलांचा किती सहभाग असतो याच्यामध्ये?
महिलाचा पण 90% सहभाग आहे, जेंट्सचा पण आहे आणि महिलांचा पण आहे. लेडीज पण भरपूर प्रमाणात सहभाग घेतात.
म्हणजे यांना विकास कामांच्या यांना आता इतकी सवय झालेली आहे की यांची अशी तयारी आहे की अजूनही कितीही काम आलं तरी ते आम्ही आनंदानं करायला तयार आहे आणि आमच्या गावासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचं कष्ट स्वतः करायला तयार आहे.